मी तुमच्या गावचा तलाठी, पेन्शन वाढवून देण्याचेआमिष, आळेफाटा पोलिसांनी आवळल्या बनावट तलाठ्याच्या मुसक्या. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. तलाठी असल्याची बतावणी करून वृद्ध महिलांना हेरून त्यांची फसवणूक करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला आळेफाटा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पेन्शन वाढवून देण्याच्या बहाण्याने ज्येष्ठ नागरिकांना लुटणाऱ्या या भामट्याकडून पोलिसांनी एक लाख एक्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही नेमकी घटना काय आहे? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बेल्हा, तालुका जुन्नर येथे घडली. उल्हासाबाई संतू डोंगरे, वयवर्ष रा अडसष्ट, राहणार डोंगरवाडी, काताळवेढे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या कामानिमित्त बेल्हा येथे आले होत्या. त्यावेळी एका अनोळखी व्यक्तीने त्यांना गाठले. मी तुमच्या गावचा तलाठी असून तुमच्या घरी आलो होतो. तुमची पेन्शन चालू आहे का? शासनाकडून वाढीव पेन्शन जमा झाली आहे, असे सांगून या भामट्याने त्यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर चलाखीने त्यांच्याकडील सोन्याचे दागिने लंपास केले. पोलिसांची कारवाई. या प्रकरणी उल्हासाबाई डोंगरे यांनी आळेफाटा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून आळेफाटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने वेगाने चक्रे फिरवली. तांत्रिक तपास आणि खबऱ्यांच्या मदतीनं पोलिसांनी या तोतया तलाट्याचा शोध घेतला, त्याला अटकही केली. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून पोलिसांनी चोरी केलेले दागिने, गुन्ह्यात वापरलेली मालमत्ता असा एकूण एक लाख एक्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज हस्तगत केला आहे. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याने अशा प्रकारे आणखीन काही गुन्हे केले आहेत का, याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. नागरिकांना आवाहन, अशा प्रकारे कोणीही शासकीय अधिकारी असल्याचं सांगून दागिने किंवा पैसे मागत असेल तर नागरिकांनी त्याच्यावर विश्वास न ठेवता तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांनी केले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी रणजित मस्के, आळेफाटा.
दिनांक चोवीस बारा पंचवीस रोजी आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ए- एक आळेफाटा एस टी स्टँडवर एक महिला आल्या होत्या, उल्हासाबाई डोंगरे, वय अडुसष्ट वर्ष, राहणार पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर त्या इथून एस टीनं चाललेल्या असताना एकानं त्यांच्या शेजारी बसून बतावणी केली की मी तलाठी आहे आणि त्यांचा विश्वास संपादन करून त्यांना बेल्ह्याला उतरवलं एस टी स्टॅ एस टीमधून आणि बँकेमध्ये जाऊन अ, तुम्हाला पेन्शन वाढवून देतो, तर ती वाढवून देण्यासाठी तुम्हाला फी भरायला लागेल असे सांगून त्यांच्याकडून अ, एक सोन्याची पोत आणि सोन्याची माळ असे दागिने काढून घेतले आणि मी पाच मिनिटात आलो असं सांगून तिथून निघून गेला. आणि टोटल एक एक लाख एक्क्याऐंशी हजार सातशे रुपयाचे दागिने होते. दुसऱ्या दिवशी त्यांनी येऊन अ, पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. त्यावरून तीनशे सदतीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा कंसात चार दोनशे चार याप्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करून ह्या रेकॉर्डवरचा आरोपी, ज्याच्या विरोधात पाच गुन्हे पूर्वी अहिल्यानगरला दाखल आहेत, अशा आरोपीला अटक केलेली आहे. आरोपीचं नाव ज्ञानदेव हरिभाऊ चेडे, अ, राहणार अ, सारस नगर, अहिल्यानगर असं आहे. त्याच्याकडून आम्ही सदर गुन्ह्यात चोरीला गेलेला जो पूर्ण मुद्देमाल आहे, सत्तावीस पॉईंट पंच्याण्णव ग्रॅमचे वजनाचे सोन्याचे दागिने हे जप्त केलेले आहेत. सदरची कामगिरी आमचे S P Shri Sandeep Singh Gill sir, additional S P Chopde sir, D Y S P Dhananjay Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे L C B P I Avinash Shrimkar sir यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या पोलीस प पोलीस स्टेशनचे पथक पी एस I Taware, Havaldar Gaikwad, Parkhe, Malunje, P C R Gade, Khune, Jagtap आणि तांगडकर अशा पथकाने केलेली.